उत्तर प्रदेशाच्या कानपूर शहरात मोठा रेल्वे अपघात झालाय. साबरमती एक्सप्रेसचे बावीस डबे कानपूर व भीमसेन स्थानकादरम्यान घसरलेत. अडीच वाजण्याच्या सुमारास हा अपघात झालाय. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. कोणीतरी रुळावर दगड व काही जड वस्तू ठेवल्या होत्या, त्यामुळे हा अपघात झालाय. रात्री दीड ते अडीचच्या सुमारास रुळावर मोठे दगड ठेवल्यानं रेल्वे रुळावरून घसरल्याचा प्राथमिक अंदाज आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या अपघाताची माहिती दिली आहे. तसेच त्यांनी अपघाताचं कारणही सांगितलंय. वैष्णव यांनी एक्स या मायक्रोब्लॉगिंग प्लॅटफॉर्मवर एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलंय, साबरमती एक्सप्रेसचं इंजिन सकाळी दोन वाजून पस्तीस मिनिटांनी कानपूरजवळ रुळावरून घसरलं. रेल्वे रुळावर ठेवलेल्या काही वस्तूंना इंजिन धडकलं व इंजिनसह रेल्वेचे अनेक डबे रुळावरून घसरले. आय बी व उत्तर प्रदेश पोलीस या प्रकरणी तपास करत आहेत.